छत्रपती संभाजी महाराज यांचा 25 फुटांचा भव्य पुतळा सातारा शहरातील गोडोली तळ्यात उभारला जाणार. स्वराज्याचे दुसरे छत्रपती असलेल्या स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या गोडोली तळे परिसरात उभारण्यात येणाऱ्या पूर्णाकृती पुतळ्याच्या प्रतिकृतीची पाहणी आज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासमवेत छत्रपती संभाजी महाराज स्मारक प्रतिष्ठानच्या मान्यवरांकडून आज जलमंदिर पॅलेस येथील दरबार हॉलमध्ये करण्यात आली. नगरपरिषद सातारा आणि छत्रपती संभाजी महाराज स्मारक प्रतिष्ठान व सर्व शाहूनगरवासियांच्या वतीने स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा स्मारक उभारण्यात येत आहे. उभारण्यात येणारा छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा कसा असेल याबाबतची प्रतिकृती तयार करण्याचे पहिल्या प्राथमिक टप्प्याचे पूर्ण झाले आहे. सदर प्रतिकृतीला शासनाच्या कला संचालनालयाची परवानगी मिळण्यासाठी प्रस्तावित केली जाणार आहे. कला संचालनालयाची परवानगी मिळाल्यावर परवानगी मिळालेल्या प्रतिकृतीप्रमाणे हुबेहूब 25 फुटी ब्रांझचा पुतळा तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार. आदरणीय राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या सूचनेनुसार सातारा येथील गोडोली तळे परिसरात छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीचा निर्णय सातारा नगर परिषदेने घेतलेला आहे. तसेच पुतळा तयार करण्यासाठी पुणेस्थित मूर्तिकलाकार श्री संजय परदेशी यांना नगर परिषदेचे प्रशासक अभिजित बापट यांनी कार्यादेश दिला आहे.